तर आज आपण मिक्स डाळीचे वडे पाहणार आहोत. एक वाटी मठाची डाळ, एक वाटी मुगाची डाळ, दोन वाट्या हरभऱ्याची डाळ दोन तीन घंटे भिजत घातली. तीन कांड्या लसूण घेतलाय, सुक्या लाल मिरच्या घेतल्या, सुक्या ओल्या कोणत्या पण चालतील. थोडेसे जिरे घेतले. मिक्सरमधून काढून घेतले. दोन चमचे मीठ घालायचे. वाटलेली थोडीशी हळद घालायची. वाटलेली लसूण मिरची जिरे काढून घ्यायची. त्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. पुन्हा व्यवस्थित सगळं काढून घ्यायचं, सर्व मिक्स करून घ्यायचे. अशा पद्धतीने व्यवस्थित हलवून सारं जिन्नस मिक्स करून घ्यायचे. एक पाट घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय, त्याला तेल लावलंय. कोणतंही वाळवण करण्याच्या आधी वडे करता अशी आमच्या इकडची पद्धत आहे. वडे झाल्यानंतरच बाकी कुरडया पापड करत असतो आम्ही. अशा पद्धतीने वडे घालून घ्यायचे, आपल्याला हवे तेवढे मोठे छोटे.
अशा पद्धतीने आपले वडे घालून झाले. पाटावर आणि एक मोठी परात घेतली, त्या परातीवर पण वडे घालून घेतले अशा पद्धतीने. आता आपण वाळायला ठेवूया. तर आपले वडे वाळले, आता खूप छान झाले. मिक्स डाळीचे वडे खायला पण चवदार लागतात. धन्यवाद व्हिडिओ पाहिला.